श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 133. रिद्धपूरास आळंदी जवळ श्री गोविंद प्रभूंची भेट. सर्वज्ञ आळंदी जवळ पोहोचले. बाईसा परकोटाच्या भिंतीजवळून सर्वज्ञांची वाट पाहत होती. तिने सर्वज्ञांना बघितले आणि स्वागतासाठी सामोरे येत होती. मग सर्वज्ञांनी आपल्या श्रीकराच्या खुणेने तिला श्री प्रभूंकडे पाठवले. मग चांगदेव भटाला सांगितले, हे बघितले का श्री प्रभू? चांगदेव भटाने दंडोते घातली. चांगदेव भटाला सोडून सर्वज्ञ निघाले. तेव्हा श्री गोविंद प्रभू महाराज शतपावली करीत होते. दोन्ही आळंदीमध्ये सर्वज्ञांनी श्री प्रभूंना पाठीकडून प्रेमालिंगन दिले. श्री प्रभूंनी सांगितले, अरे सोडी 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 म्हणे, अरे सोडी ना म्हणे. आणि सर्वज्ञांनी सोडले. श्री प्रभूंचे ओठांचे कंपन केले. दोन्ही श्रीचरण डूब डूब करीत जमिनीवर आपटले. दगड जमिनीवर आदळला. नंतर सर्वज्ञांनी श्री प्रभूंच्या श्रीचरणाखालची धूळ आपल्या श्रीमुकुटी लावली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.